हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आलं लगेच ससा. काय का नाव त्याचं?
हम्म?
कसं नाव काय?
ओ बाबुचका.
बाबूचका आला माझा खुशीत. हा का?
बबुचकाची मम्मीला पीठ म्हणते. बबुचकाची मम्मी
चपात्या करते तिची मम्मी.
नाही, बबुचकाची मम्मी चपाती करते.
दाखवायच्यात का चपात्या?
आणि बबुचकाचा पप्पा तर झोपलाय.
धर.
मी काय बोलू?
मम्मीकडे दिस. तोंड बघा बाबुचकाचा.
देत. हे बघा माझा संसार.
बाबुचका, ए बाबुचका,
अरे, माझं घर संसार दाखवते यांना.
कसा संस्था?
खाली हाय ते.
हा.
खाली खाली हाय ते. एक असा संसार असतो माझा.
हलवू नको रे बा मोबाईल.
ए हॅलो, नको ना. इकडं आणते बदीच्या उठून ये की जरा इकडे.
आली दीदी.
अगं बा, भाजी भाजी भाजी, पाणी पाणी, भाजी भाजी भाजी.
तुम्ही ये मी चपात्या करते.
कशाची भाजी आहे?
भेंडीची. असं आहे हे माझा संसार. यांना मी खायला दिले.
जेवाय केलंय बापाला तुझ्या, सांग की.
हम्म. हे बघा, आता पण मी पप्पाला देणार आहे जेवायला. हो का? माझे पायाचे पायाचे ना काढलं लागले मला.
हा.
हो का?
काय काय केलं जेवण?
असा संसार आहे माझा. आणि इथं पाणी डेरा ठेवला, इथं डेरा आणि इथं हम्म,
बोट काढ की खालचं आहे. अलीकडचं काढ, अलीकडचं.
कुठलं?
काय हे खिकाड घेतलं.
हे.
हा, घे वरती बोट सगळे वरती घ्या अशी, असा जरासा. हा.
हे बघा, गॅस आहे माझा गॅस.
कुठे?
इथं आहे. आणि ही दोनच आहे संसार.
दिसणार सुद्धा गॅस तुमचा.
हो का? दिसला?
नाही.
बरोबर दिसला?
नाही.
हा, दिसला.
ते भांड आहे.
नाही, गॅस आहे.
अशा प्रकारे अशा प्रकारे आता मी मम्मीला देणार आहे.
आणि काय काय केलं पप्पाला जेवायला दाखव कितीच.
तर मम्मी बोल.
अगं मी तर चपाती लागते, पप्पाला काय झालं कसं हलवती. तिचा पप्पा तर नुसतं खरं आहे खरंच.
असं असं मी तुम्हाला दाखवला.
तिच्या मोबाईल कसं धरलाय बघा की जरा तुम्ही.
लय हलवू नको दीदी.
वाटत नाही दाखवायला.
हे बघा, हे लय असला आहे लेकरू आमचं का कुठं माझ्याकडे धरलाय मोबाईल.
कोण काढायला होतं गजून
हम्म.
वेडपट कुठलं. हा
जणू काय कोर्स केले कोणी काढा व्हिडिओ आम्हाला दाखवायला म्हणून.
एवढं काही व्हिडिओ मोठा केलाय काय ग?
बोलायचं नाही काय नाही, गाड्या इथूनच बसायचं आणि काढायचं व्हिडिओ.
तुला काय अडचण आहे काय?
अडचण आहे का काय?
हा
माणसांना पन्नास वेळा तीस तीस थोडं कंटाळा येत नसेल होय. जरा काय वेगळं दाखवायचं असतं.
दाखवायला गेला दीदीने तिचा संसार.
हम्म.
दीदी काय काय
भाजी
कशाची भाजी केली?
शेपूची.
शेपूची केली बाई. बघा शेपूची भाजी केली. दाखव.
आता मी पप्पाला जेवायला आणले.
अरे वा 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 वा,
हे पाणी आणि हे पप्पाला जेवण. जरा पप्पा
पाणी दाखव इकडं. अयो
<laughs> पप्पा येडा कुठला?
काय ग सांडली भाजी तर.
तूच पाडलं.
बघा भाजी सांडली आणि मला बोलती कसली
तू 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 तुझ्या हाताने पाडलं तू, मी नाही पाडलं.
भाजी आणली खायला मला. हो का चपाती केली का भाकरी?
चपाती आणली उद्या दाखवा ए.
नाही, भाजी आहे ती.
काय ह्याच्या मम्मी तर सारखं चपाती दाखवाय आणि चपाती दाखवाय.
ए, तुझी चपाती काय ग? रेडी चपाती तुझी.
असं नाही बोलायचं मम्मीला.
धर खा पप्पा, खा.
नाही बोलू दे, बापासारख्या मनासारखं होतंय, बोलू दे.
मी तुला खावलं रे.
हो का खायचं, हो का कसं चालते.
हम्म.
खूप छान भाजी लागते बरं का. बघा माझ्या लेकीने कसा डबा केला पप्पाला तिच्या. बस पाणी
बस पाणी वय
पाणी कुठे?
आई
बघा पाणी आहे का बघा पाणी छान होतं. थांबा, ह्याच्या मम्मीने चपात्या केल्या, आज चपात्या करते हिची मम्मी. अशा पद्धतीने चपाती तव्यात टाकलेली आहे. अशी दीदीची मम्मी चपाती करते. साक्षी चपाती, साक्षी साक्षी दाखव तुझी चपाती.
बघा की, थांबा.
हां बघा,
यावंच लागतंय मग जेवायला या सर्वांनी.
ते ना करायची ते आहे.
अव तसं म्हणावं लागतंय. मी पहिल्यापासून बोलती, आता नवीन बोलत नाही. ती भाग्यश्री हॉटेलवाल्या वाणी.
भाग्यश्री नाही, ते ह्याचा आहे ते डायलॉग.
कुणाचं आहे काय माहिती आहे मला तरी. मग तुम्ही मला कसं म्हणताय?
नाद करते काय नाद.
ते तर दुसऱ्यांचं दुसरं, माझं माझं. मला काय घेणं पडले लोक.
चपाती केल्यात, सकाळी डोसा केलता.
चटणी दाखवा उघडून. हो का, चपाती अशी फुटती, मधनं फुगती आणि फुटती. हो का, मग आता कसं काय करायचं सांगा. त्यांना म्हणलं लोणचं चपाती आवडती तर गरम गरम खावा सर्वांनी मस्त पैकी.
या चपाती खायला सगळ्यांनी.
तर नुसती चपातीच नाही बरं का, त्या जोडीला मेथीची भाजी बी करायची. आता डोसी दाखवा चटणी,
डोशाची चटणी बघा.
व्यवस्थित दाखवा जरा.
वाव, आता संपल दहा मिनिटात.
दे इकडे, मी दाखवा.
चेहरा दाखवा ना. हां बघा चेहरा. हां हाय सगळ्यांना, दीदीच्या करामती यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं.
हे बघा, तुम्हाला दाखवते मी मस्तपैकी काय बनवलंय. ही तर चालू आहे आपल्या चपात्या.
तर अशा पद्धतीने या चपाती लोणचं खायला आता.
आता यांना म्हणलं घ्या चपाती खाऊन. हा काही कसलं सुंदर आहे बघा चटणी, डोशाची चटणी आणि जाळीदार डोसा. पण
सकाळपासून होता,
आज मला लई त्रास झाला बरं का, तरी पण मी खोटं नाही सांगत, लई रडत होती मी.
मम्मी सकाळी उठली नाही सकाळी, मम्मी नका जावाच कामाला, रडत होते लय मॅडम.
हो का, कसं आहे की आपलं माझ्या लेकला आवडतं म्हणून मी केले.
चला
हो का, ही परत सुरुवात ह्याची झाली. धरा बोला तुम्हीच. गॅसला वार लागतंय माझ्या.
काही नाही, कोण कोण लावलं
नाही आवडत माझ्या नवऱ्याला कुंकू बिंकू लावलेलं.
हे दे आहेत लोणचं.
आहे का नवरा माझा नवरा? मी मॉडर्न ताई आहे, त्याच्यामुळे मी नाही लावू शकत कुंकू वगैरे काय तसलं सवाल.
तसं काय नसतं रूढी परंपराचं कुंकवाचं ह्याचे काय आपल्या मनावर असतं ती.
हम्म काय मग मी तर कधी टिकली बी लावत नाही खरं तर. ॲक्च्युली पहिल्याचपासून, लग्न झाल्यापासून. मला वाटलं तर लावते, नाही तर नाही लावत. माझ्या नवरा देऊ बाई.
दे ना अजून थोडी, तुला नाही खायचं?
<laughs> मला लोणच्याची फोड द्या फक्त, बाकी
या लोणचं खायला चला.
दीदीला बी द्या.
दीदी पण आता आपली लोणचं खायला येईल.
गरम गरम चपाती न्यावं.
गरम गरम चपाती आणल्यात दोन. आता दीदी बसल माझ्यापाशी जेवायला. तिचा पप्पा घरी असला की ती सोडतच नाही पप्पाला.
या
आले वा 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 वा. हिच्या दीदीच्या मम्मीने स्वयंपाक केला. बघा ताई बघा कसं खाते बघा ही गुटरगु
आणि दीदी तुला इथलं का बीबीचका बुचका.
बिबिचका डबूच.
बाबुस्का.
बबुचका. हा का बबुचका आमचा आहे नाही सशावानी.
असं असं
लहानपणी तर खूप सुंदर दिसायचं, पण आता काय जसं मोठं होईल तसं खराबच होतात पोरं.
काय सांगितलं नसतं. टिक टिक.
टिक टिक दर खा, टिक टिक. ए बबुचका,
काय रे?
हे बघा तिने संसार मांडलाय. तिने पप्पाला मेथीची भाजी केली, तेव्हा कशी करते का तेव्हा कात्री कापून आहे का. हा काय काय
मला सांगतात की मी नव्हे.
बुबुचका
बाबुस्का.
इकडे चल, धर
अरे म्हणू नको.
बघ ना खाऊन. हा का बुबुचकाला चारला एक घास. कसं लागतंय
मला खायला हम्म पनीर लय आवडतं.
मग लोणचं आंबटच असतं की. चिंच खायला आवडते बघा आता लोणचं कसं करते हे का.
मला लोणचं आवडतो पण थोडा खूप नाही आवडत, थोडासा आवडतो मला लोणचं.
खाते हो हे लोणचं लय
ए, खात नाही मी लोणचं.
नुसतं लोणचं खाते.
ती कालवण काढून गरम करून देऊ का?
नको राहून दे संध्याकाळी खायला,
मग आता काय टोचतंय तुम्हाला?
दिवसा खात नाहीत.
नुसतं खातच नाही तुम्ही काय करू?
सोमवार पाळायचा नाही आपल्याला,
काय काय
सोमवार सोमवार बाहेर असतो, सोमवार सोमवार नसतं बाहेर.
सोमवार पाळायचा नाही.
कशाला? माझी मी पाडते की तुम्ही कशाला पाडताय?
मी मी पाहू का ग?
तर या सगळ्यांनी जेवायला.
तू नको पाडू.
गरम गरम चपाती लोणचं खा केलंय.
हा हा हा.
मेथीची भाजी तर चपाती खातोय,
पण आता मी दोन मिनिट
खूप छान लागतं गरम गरम चपाती. मी लोणचं खूप भारी लागतं खायला. या सर्वांनी खायला. हा हा मला पहिल्यापासूनच आवडतं लोणचं चपाती.
पहिल्यापासूनच काय
गरम चपाती लोणचं आवडतं. तर बोलता का मॅडमला? मॅडम बोला
हम्म.
बोला जरा.
द्या इकडं, खाता तुम्ही. सोडा.
आल्या मॅडम आता. मार्गदर्शन पुढे मार्गदर्शन मॅडम.
आता तुम्हाला दाखवते बघा मी. आई शपथ, ही मेथीची भाजी आहे बघा.
अगं माझी चपाती राहिली खाऊ.
आता मी फोडणी देणार लसणाची. नुसतं मी पुरीला केली मी छोटीशी, तिला चपाती बारकीच लागते म्हणून बघा माझ्या. तर आता हे मस्तपैकी चपाती झाली बघा, एका साईडने फुगली. ह्याला काय झालंय काय माहिती, कुठं फुगायला फुगायला आहे का, वारं सुटलंय मरणाचं. आता डोशाचं पीठ ठेवते खाली, गॅस करते बंद. मला एक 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 करायला लय माहिती करतो, कुठं कुठं लक्ष द्यायचं हे समजत नाही. आता हे ह्याच्यावर टाकते. आता हे जाऊ द्या खाली डब्यावर. ही करायचं तेव्हा बाहेर काढायचं. कसली भाजी होती दिकनी जार. आणि ते काय झालं, मी आणून फ्रीजमध्ये डायरेक्ट ठेवली का नाही, त्याच्यामुळे जरा पिवळी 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 कुठेतरी होती वाटतं. तर काही वांगी आहे, ती भेंडी आहे. आता ह्या पोरीला भेंडी डब्याला करायच्या लक्षातच नाही माझ्या. खरं तर भेंडी बाई ही मला माहितीच नव्हतं, खरं सांगते. आता मस्तपैकी हे वांग करते सुक्कं. सोमवारचं मी वांगच खाते, या जाऊ द्या मरू द्या, मला आवडतं वांग. ही वांगी काढते फ्रीजमधले आहे ती बाहेर काढून ठेवलं म्हटलं बरं झालं लक्षात आलं. दोन तीन बटाट टाकायचं, भरीतच करणार होते मी, पण बघू आता वांग सुकं करते चटकीने. हो का भेंडी तर ग कसली भारी आहे फुलातली. हो का फुल होतं सुकलं फुल. हो का जाऊ द्या मरू द्या, राडाचं मरणाचं आहे. हो का कसली पाच वांगी बसली पावशरात, ही वीस रुपये पावशर वांगी आहे ती गावाकडची. नुसतं चेंगरायची लसूण. खळ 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 पाण्यात धुवायची खायची करून मस्त पैकी. ए हे हे एकच नंबर. तर लसूण आहे का नाही बघते, आहे का कसं आहे. आणि हो का इथं आपल्या चपात्या झाल्या त्या बस झाल्या एवढ्याच. म्हणलं मला भाकरी शिवाय मला भाकरी लई आवडती, माझ्यासाठी भाकरी आहे, इकडे डोसा आहे. आता पुरीने मागितलं तर तिला गरम गरम डोसा देणे का. हे कसला जाळीदार झालाय होतो का असं कोणाचं लोणी स्पंज डोसा आहे हो, पण मी लोणी स्पंज डोसा केलाय. हा
खायला थोडासा.
हो का लोणी स्पंज डोसा ह्याला म्हणतात. मी केलाय लेकराला माझ्यात. बघू आता ह्याच्यावर झाकून ठेवते, ठेवते ह्याच्यावर चपाती, काय नाही होत त्याला.
घरी
नंतर खाऊ नंतर
ही ना नखरा लय करते. आज स्कूलला गेली नाही, मला बरं नाही, ती पोरगी बी नाही स्कूलला गेली आणि काय नाही. मग ह्यांनी गुडघा असं दुखत होता ना हो का माझ्या आधी आंघोळ नाही काय नाही, तर बरं स्वयंपाक पाणी सगळं चाललंय.
मम्मीला भरायला म्हणून नाही गेली.
मरू तिकडं काय कर, जीवाला बरं तर सगळं बरं.
काय का नाही लय तुम्ही आंबट झार करता बाई आणि दुसऱ्याला बी चारता आंबट चिट.
हा, धरा खा.
मला नाही सवय दिसलं एवढं आंबट, दाताला कळा बसूस तर खायला. हो का? आपलं व लोणचं आवडतं आंबट आंबट खायला, पण हे नाही नुसतं असं थोडंसं चुटकून आवडतं. हम्म छान झालंय बघा. भाज्या पुढे देऊ म्हणण्याचा स्वयंपाक पडलाय पण रात्रीचं सकाळ खाय ह्यांच्या नरड्यात जात नाही.
गप की गप गप खा
धरा मीच खाती व शिळ पाक
खा गप चुप सगळं खा
पुरे बघा तेवढं का शिळा
खा खा खा.
हाय का कसा राडा केलाय. घरदार लोटले ती बरं का ही सगळी स्वच्छ सगळं केलंय मी. या पुरीने सगळा राडा केलाय आणि आमच्या मम्मीला लय राग येतो. पुरीला का गं तू खवळत असती सारखी. आता तुम्ही सांगा वळण कोण लावणार हिला माझ्याशिवाय सांगा. नीट बस बाळा इथं.
सॉरी आई,
ती बी चॅप्टर आहे आलो ऑनलाईन वरच बराबर तिला माहिती आहे. आई बी बघती व्हिडिओ म्हणून तशी करते ती.
सॉरी.
सॉली बघितलं का कशा आहे लय आगाव यावं असा राडा करून बसती आणि मग करते. आता तुम्हाला हॉलमधला बी दाखवते बघा. मी सगळं घरदार झाडलंय ती सगळं आवरलंय मी. झाडलं का नाही सगळं? आणि कैची तरी कशाला लागते का तुला खेळायला? हा दिदो कैची तिकडं बाळा कापल हाताला. चल बघा मी कापती चाकून आणि ती कापती कैची. इकडे ती तसला लाड नको आंबाट दे
आई, मला चाकू नाहीये, मी कशाने चाकू
चाकूनी कैचीनी असलं खेळ नाही लहान लेकरांनी खेळायचं दिदो. हे असलं खेळ कशासाठी तुम्ही सांगा.
मग आधी टाकू हाताला तर बोटात नेस्टर जाईल.
ही जर कापलं तर केवढाच होईल.
मला मला चाकू, माझं चाकू कुठं हरवलं मला काय बर्थडेचा कुठे मिस कुठे कुठे
तुझ्या मिस पण बघते त्या. हा हाय त्या लपली, का लपली कशी मिस म्हणलं की लपली. आता तुम्ही सांगा ही बघा बरं कसा राडा झालाय का नाही.
कुठे मिस कुठे माझी शीतल मिस
द्यावं एक मला थोडासा घास थोडस
कुठे शीतल मिस?
गपकी दिदे दिदे गपकी.
हे कुठे मिस?
हम्म या सर्वांनी खायला चपाती.
मी तर शिंचच नुसतं खाते या.
आहा हम्म. गरम गरम चपाती बरं खरंच मला तूप चपाती पण लय आवडते. धरावं
खायच्या का?
नको बाई एक घास बस झाला. हा तूप चपाती पण अशी ऑसम लागते का ना, नाद करायचं नाही.
बाद झालं आता.
साखर टाकू ना आपण.
मम्मा मी
ह्यांचा व्हिडिओ का अडकतोय काय कळणार मला.
मम्मा मी कशाने करू का तसं चाकू? लगेच माझा पटापटा हात भरतो या.
त्यात पाणी टाकलंय, किती राडा केलाय थांबावं तुम्हाला दाखवते. माझं बोललेलं लय सगळ्यांना तोंड दिसते ती. हम्म. हो का बघितलं कसा राडा केलाय. कसं ती फरशा तर ना तुम्हाला खोटं नाही सांग, सारखे व मी फरशा पुसते सारख्या, हे सारखं करत डुर्म.
खा गं एक घास. कसा आहे अगं, कसं आहे खा.
खा तुझं तू, तुझा पप्पा तूच खा.
कसा खा.
ऐका तुम्हाला बी चारते मी ते. थांब.
सांडाल मी तर. खूप खायचं सगळं वाटी भरून टीव्ही.
मोबाईल मला नको, ही मला मोबाईल पाहिजे. तो नको मोबाईल, तो नको पप्पाचा.
एकच सेकंड.
हम्म ती अशी नाटकं करती, मला रोज राबावती, म्हणून आज तिला मी तशी करते.
एकच. आई.
आजच नाही, मी नेहमी तिला तशीच करते. माझ्याबरोबर खेळायला लागली ना मी तिचं ती बनती मी, लक्षात ठेवा. तिला बी कळलं पाहिजे आपण किती आपल्या आईला त्रास देतोय. ती लेकरू आईला त्रास देणार दुसरं काय नाही.
दाल दाल मोबाईल.
मला मोबाईल घेऊन आली ते, हा पप्पाचा मोबाईल आहे.
खा.
तिखट लागतंय, नको तिखट लागतंय.
पाणी आहे का? पाणी आहे त्याच्यासोबत.
आ
बद्दल पाणी त्याच्यासोबत.
पाणी, पाण्याची बाटली बघा. हम्म.
आता खा गपचूप, तिखट लागलं तरी खा.
आ, आ, नको, पोटात दुखतंय, पोटात दुखतंय, पोटात दुखतंय, दाल दुखते, दाल दुखते, नको दाल दुखते माझी, नको दाल,
नाही सगळं माझं. नाही खायचं. कशी ही कशी जाय ना खा.
नको, हिकलचं पण दाल दुखते, नको नको दाल दुखते,
इकडची इकडून मग खा. औषध आणली मी थांब.
नको औषध, आ कडू लागल, आंबट लागल. ती अशी करती, लक्षात ठेवा. अशी मला ती त्रास देते, तिला मी तशीच खेळताना त्रास देते. आता गेली औषध आणायचं का?
औषध.
आ, नको नको, आंबट लागतंय. चूळ भराय दिले डॉक्टरांनी तिला.
धर, पी.
ती पिती किती, ती चूळ भरते कशी.
आगर, आगर, आ.
आ, आ, आ! उलटी आली, उलटी.
दादीला वाटत होती, नाही का वालूवाली? पी, पी, गपचूप, पी.
नको.
पी. पी. दूध ते बाला. माझं धंदा कर असं मला पास अगं ना असं.
आकर बघू दाढच कसं झालंय. थांबा तिचं दाढच बघा, बघू.
आ
ब्रश करते बर का रोज, असं नाही.
अरे मम्मा मम्मा, मला असं कर, मी तुझ्या तोंडात घालणार हा. लय मजा येते तुझी.
कटकिरी दाताला लागलं तिथे, अशी का करते?
हा पहिलाच बाबा.
नको आता, चल ठेवा.
नाही बाबा, नाही बाबा, अजून अजून.
हम्म बस व्हिडिओ करते. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
नाही.
तुम्हाला आमची कॉमेडी आवडली असेल तर लाईक करा.
फाय होईल, फाय फाय होईल, फाय होईल, फाय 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 होईल, फाय.
आमच्या यूट्यूब चॅनलची शांताबाई आहे
हाय फाय फाय.
शांताबाई आमच्या युट्यूबची बरं का, आमच्या चॅनलची.
ते पी गपचूप. रोज पिले डॉक्टरनी सांगितलंय.
तिकडे ते बाटलीला. ओय, गॅस चालू आहे का? डोको केलाय बंद केलाय.
बे, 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 बे.
बघ मम्मी कशी खावाती, तुला मला वरडती, कशी वरडती बघ तू.
तिथे ते औषध ना बाहेर.
तू लय म्हणतीच की पुरीला खवाती म्हणून.
दे पी, पी पाणी, पी, पी थोडं पाणी. ती पाणी.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night, sorry good night, good afternoon, bye bye, see you, take care.